नमस्कार बालमित्रांनो, भारतातील एकोणतीस राज्यांची नावे राम नाम या श्लोकावरून मी तुम्हाला सांगणार आहे. तो श्लोक असा आहे: राम नाम जपते अत्री मत घुशी आऊ, राम नाम जपते अत्री मत घुशी आऊ, पंख में उगो हमी आही के छब्बी झाऊ. बघा, राम म्हणजे राजस्थान, म म्हणजे महाराष्ट्र, राम नाम, नाम म्हणजे नागालँड, म म्हणजे मणिपूर, जपते ज जम्मू काश्मीर, प पश्चिम बंगाल, ते तेलंगणा, अत्री अ आसाम, त्रि त्रिपुरा, म मध्य प्रदेश, त तामिळनाडू, गु गुजरात, सी सिक्कीम, आ आंध्र प्रदेश, उ उत्तर प्रदेश, प पंजाब, क कर्नाटक, मे मेघालय, उ उत्तराखंड, गो गोवा, ह हरियाणा, मी मिझोरम. अही अ अरुणाचल प्रदेश, ही हिमाचल प्रदेश, के केरळ, छ बी छ छत्तीसगड, बी बिहार, झाऊ झा झारखंड, उ उडीसा.